नमस्कार, मी शिवानी. आपण पाहत आहात Pune Prime News. आज आहे 1 मे. राज्यात आज महाराष्ट्र दिन आणि जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. हे दोन्ही दिवस का साजरे केले जातात, हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतर काही काळ गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन्ही राज्य मुंबई प्रांताचे भाग होते. परंतु मुंबई प्रांतात मराठी आणि गुजराती भाषिकांची संख्या जास्त असल्यामुळे दोन्ही भाषिकांकडून स्वतंत्र राज्याची मागणी केली जात होती आणि म्हणूनच गुजरात आणि महाराष्ट्र या दोन वेगळ्या राज्यांची घोषणा करण्यात आली. ही घोषणा 1 मे 1960 रोजी करण्यात आल्यामुळे आजचा दिवस हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तर कामगार दिन हा जगभरातील कामगारांना व मजुरांना समर्पित केला जातो. 1886 पूर्वी अमेरिकेत अमेरिकन कामगार रस्त्यावर आले होते. त्या काळात कामगारांना 15-15 तास काम करावं लागत असल्यामुळे कामगार आंदोलने करू लागले. आंदोलनादरम्यान पोलिसांनी कामगारांवर गोळीबार केल्यामुळे अनेक कामगारांना जीवसुद्धा गमवावा लागला. या घटनेच्या 3 वर्षानंतर म्हणजेच 1889 मध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भरली. या बैठकीत प्रत्येक मजुराला दिवसाला केवळ 8 तास काम करावे लागेल, असा निर्णय घेण्यात आला. परिषदेनंतर 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवण्यात आले. परंतु भारतात जवळपास 34 वर्षानंतर म्हणजेच 1 मे 1923ला पहिल्यांदा कामगार दिन साजरा करण्यात आला. आपण पाहत रहा Pune Prime News. नमस्कार.